दादांची दादागिरी आता बारामतीत त्यांना जड चालली. मान झुकवून न चालणारा आज विरोधकांपुढे खाली वागतोय. पवारांनी बारामतीत नाकेबंदी इतकी स्ट्रॉंग केली. अजित पवारांना शरद पवार कमी, पण ते तिघे जास्त जड चाललेत. बारामतीतील हालचाली रात्रीतून सुरू. मीडियासमोर काही येईना आणि विरोधकांना पुढचं काहीच समजेना. नेमकं घडलंय का? आता निवडणुकांची खरी रंगत जी आहे ती सुरू झालेली आहे. बारामती शरद पवारांचा उमेदवार डिक्लेअर आहे. अजित पवारांकडून औपचारिक घोषणा बाकी आहे. सुनेत्रा पवार व्हर्सेस सुप्रिया सुळे अशी लागणार आहे. त्यामुळे अजित पवारांना आता राज्य सोडून आपला बारामती कसा काबीज करायचा हे पाहावं लागणार आहे. जर बारामतीमध्ये पवारांची सीट पडते तर पवारांचं अस्तित्व संपतंय आणि जर अजित पवारांची सीट पडते तर अजित पवारांचं अस्तित्व संपतंय. त्यामुळे आता अजित पवारांना बारामतीत ऍक्टिव्ह व्हावं लागणार आहे. जेव्हा अजित पवार बारामतीत ऍक्टिव्ह झाले तेव्हाच त्यांना समजलं की शरद पवारांनी नाकेबंदी बारामतीमध्ये आधीच खूप स्ट्रॉंग केली आहे. त्यामुळे आता दुभंगलेली मने पुन्हा जुळविण्यामध्ये अजित पवारांची नाकीनऊ होताना दिसते. अजित पवार म्हणजे डॅशिंग नेता. अजित पवार कधी कुणाला मोजत नाही, विरोधकांना तर जुमानत नाही. पण बारामतीमध्ये आता याच नेत्यासमोर इतरांपुढे वाकण्याची वेळ आली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात विरोधकांनी डोकी वर काढल्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दुभंगलेली मने जोडण्यास सुरुवात केली आहे. इंदापूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा घेऊन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा विरोध कमी केल्यानंतर आता पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांचा राग शांत करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत गुरुवारी जनसंवाद सभा घेतली जाणार आहे. पुणे जिल्ह्यातील अजित पवार यांच्या राजकारणाचा हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे यांना कायमच त्रास होत आला आहे. सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिल्यानंतर अजित पवार यांच्या विरुद्धचा वचपा काढण्याची ही नामी संधी समजून हर्षवर्धन पाटील आणि शिवतारे यांनी बंडाचा झेंडा उभारला. दोघांनीही अजित पवार यांना उघड आव्हान दिलं. त्यामुळे अजित पवार यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अजित पवार यांनी या दोघांच्याही विरोधाची धार कमी करण्यास सुरुवात केली आहे. इंदापूर येथे महायुतीची सभा घेऊन फडणवीस यांनी मने जुळवल्याचे भासवल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सासवड या ठिकाणी जनसंवाद सभा घेतली जाणार आहे. या सभेत मुख्यमंत्री शिंदे हे अजित पवार आणि शिवतारे यांच्यातील दिलजमाईचे कसे दर्शन घडवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. दरम्यान बारामतीत सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अजित पवार यांना हर्षवर्धन पाटील यांनी उघडपणे विरोध केला. त्यामुळे अजित पवार यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला. अजित पवार यांच्या राजकारणामुळे हर्षवर्धन पाटील यांचा गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. त्यामुळे अजित पवारांच्या राजकारणाला खंड पाडण्याची हीच संधी असल्याचं पाहून हर्षवर्धन पाटील यांनी मुलीला उमेदवारी द्यावी असा आग्रह धरला. तसेच ते उघडपणे नाराजी व्यक्त करू लागले. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना शांत करण्यासाठी गेल्या आठवड्यात इंदापूरमध्ये महायुतीचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी इंदापूरचे पालकत्व स्वीकारलं असल्याचं जाहीर करत हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधाची धार कमी केली आहे. दरम्यान शिवतारेंची सुद्धा आता मनधरणी केली जात आहे. अजित पवारांवर त्यांनी अरेतुरेच्या भाषेत टीका केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात पवार कुटुंबियांच्या विरोधात 5.5 लाख मते आहेत, ही मते आपल्याला मिळतील असा दावा करत शिवतारे यांनी दंड थोपटलं. मात्र मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर शिवतारे यांचा विरोध हा मावळू लागलेला होता. दरम्यान सुनेत्रा पवार यांनीही शिवतारे यांच्या सासवड येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून 50,000चे मताधिक्य दिलं जाईल असं आश्वासन शिवतारे यांनी सुनेत्रा पवारांना दिलेलं आहे. दरम्यान यापुढे जाऊनही संग्राम थोपटे यांचं सुद्धा मोठं आव्हान जे आहे ते अजित पवारांना पेलायचंय. बऱ्याचदा असंही म्हटलं जातंय की शरद पवार उघडपणे नाही पण आतून अजित पवारांचे आणि स्वतःचे जे विरोधक आहेत त्या सगळ्यांनाच सुप्रिया सुळेंच्या बाजूने वळवतात. पण जे पण असेल या अस्तित्वाच्या लढाईत अजित पवार जिंको किंवा मग शरद पवार जिंको, दोन्हीपैकी एक संपणार नक्कीच. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अजित पवार की शरद पवार कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.